तू म्हणली होती ना जसं सगळ्यांसमोर मी तुझा अपमान केला तर त्या सगळ्यांसमोरच आता ही जी आपली पब्लिक आहे, आपण यांच्यासमोर सगळ्या सगळ्या गोष्टी मांडली ती आधीपासून मांडत आलो ते आतापर्यंत मांडत आलोय.
हा. हम्म. चालतंय. हम्म. हम्म. चालतंय.
तर यांच्या सगळ्यांसमोर मी तुझा अपमान केला ना तर सगळ्यांसमोर मी तुझी माफी मागतो. काय मी ह्याच्यात काय बारका होणार नाही.
चालतंय. मी तर माफ मा- माफ करत नाही तुम्हाला.
हम्म.
तुम्ही किती माफी मागा किंवा काय करा, मी तर माफ करत नाही, कारण की तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय ना.
हा
मला तर बोलतायच बोलताय, प्लस माझ्या आईबद्दल बोलताय. मी त्या त्या सगळ्या गोष्टी मी सहन करू शकत नाही.
मग तू माझ्या आईबद्दल बोलती त्या टायमाला, म्हणजे मी जी गोष्ट केली
पण तुम्ही एक शब्द तर असा बोलून दाखवा ना की मी अपमान केल्यासारखे शब्द वापरलेत म्हणून.
तेव्हा पण मी तुला बोलतो होतो, तू फक्त माझ्या आईची माफी माग.
मी आहे ना योग्य शब्द बोलते, मी असं चुकीचं बोलत नाही.
अजून आता पण म्हणतो तो, आता पण तुला मी बोलतो तो आईची माफी माग, तर तू तिथं पण नाही मागितली.
हम्म. हा का बर? मी स्वतः आजारी, मी सगळं, मलाच त्रास झाला, मलाच घराबाहेर काढलं आणि मीच तुमच्या लोकांची माफी मागायची, ही कुठला कायदा आहे तुमचा?
तू कसं आहे ना, माफी माग नको मागव, माफी माग किंवा न माग त्याचा काही विषय नाही, पण मी जी चूक केली आहे मी त्या गोष्टी माफी मागतोय.
मी मागत नसते. हा चला. हा होय.
हा मी गोष्ट तुझीच इच्छा होती, तुझीच इच्छा होती की मोबाईल समोर मी तुझी माफी मागायची, सगळ्यांसमोर तुझी माफी मागायची.
हम्म. ती मोबाईल समोर अं, महान बनायचा प्रयत्न करतात. चालते, माझी इच्छा ना. हो का? हा चालते, माफी मागितली ना, पण मी तुम्हाला माफ करू शकत नाही.
दोन तीन दिवसाखाली आईनं आम्हाला घरात घेतलं, अजून आम्ही म्हणजे घरात आलो. पण त्या टायमाला मी तुला एक शब्द बोललो होतो की तुला आईची माया कधी करणार नाही आणि तुझ्या मनात माझ्या आईविषयी विषय. ब मी कशामुळं म्हणलो होतो की ती माझ्या आईसोबत सारखं भांडण करते, मला या गोष्टीचा राग आला होता. अजून मी रागामध्ये या गोष्टी बोललो, पण त्या गोष्टी तिच्या खूप मनाला लागल्या. अजून त्याच्यावरून तिने एक व्हिडिओ बनवून टाकला, पण मी त्या व्हिडिओचा रिप्लाय काय दिला नाही. म्हणलं जाऊ दे, म्हणलं तिचा राग शांत झाल्यावरती माझ्यासोबत नीट बोलल. इमोशनल होऊन तिने व्हिडिओ काढला होता, रडा लागलेली. पण त्यानंतर ती माझ्यासोबत बोलायचं बंद झाली. म्हणजे आता ती माझ्यासोबत एक शब्दही बोलत नाही. पण मी ती तिची माफी मागितली, सगळ्या गोष्टी केल्या. पण तिचं म्हणणं काय येतं की बाबा मी सगळ्यांसमोर ह्या गोष्टी बोललो होतो तर मी सगळ्यांसमोर तिची माफी मागावी. पण जा कसं आहे ना, माफी मागितल्याने मी काय बारका होत नाही, मी तिची माफी पण मागायला तयार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी तिने असं करायला नाही पाहिजे, कारण तर तिची आई इथं नाही, तिची आई इथं नाही आणि मी तिच्या आईबद्दल बोललोय तर तिला ह्या गोष्टीचा राग येतोय. पण माझ्या आई इथं असून माझ्यासमोर ती माझ्या आईला वाईट ती बोलते, त्या गोष्टी मी सहन करतोय. पण हिला समजायला पाहिजे की बाबा जसं स्वतःच्या आईला बोललं ना, स्वतःच्या आईला बोलल्यावर जसं राग येतो ना, तसं माझी पण आई, माझ्या पण आईला बोलल्यानंतर मला राग येणारच, साहजिक गोष्ट आहे. पण मी ह्या गोष्ट या गोष्टीत धरत बसत नाही. तिला वाटतंय ना की मी तिची माफी मागावी सगळ्यांसमोर, तर मी तिची सगळ्यांसमोर माफी मागायला तयार आहे. तर आता तुम्ही बघा आतमध्ये गेल्यानंतर तिचं वागण्याची पद्धत म्हणजे बोलण्याची पद्धत कशी आहे माझ्यासोबत, बोलत तर नाहीच आहे. आता सगळ्यांसमोर मी तुमच्या सगळ्यांसमोर मी तिची माफी मागणार. काय माफी मागितल्याने मी काय बारका होणार नाही. जाऊ द्या, काय असेल ती आपण बघून घेऊया. अजून किती तर केलं तर मला ही भांडण मिटवायची, ती मला काय भांडण वाढवायची नाही तिच्यासोबत. रितु काय करायला लागली ते ऐक ना, मला बोलायचं तुझ्यासोबत.
अय समजतंय मी तुला काय तर बोलतोय, महत्वाचं बोलायचं
ती मोबाईल जर घेऊन यायचं असेल ना माझ्यासमोर बोलायला तर अजिबात मला बोलायचं नाही,
मला, महत्वाचं बोलायचं तुझ्यासोबत.
मला बोलायचं नाही.
आणि मोबाईल समोर का बोलतोय माहिती आहे का?
हा
तुझा मी मोबाईल समोर अपमान केला आणि तुझ्या आईबद्दल बोललोय ना, त्याच्यामुळे मला आता मोबाईल समोरच बोलायचं.
मग त्या दिवशी एवढं बोलून मन भरलं नाही का, जे अजून पण मोबाईल घेऊनच माझ्यासमोर आले भांडायला, माझ्या आईबद्दल बोलायला?
मी आता भांडायला नाही आलोय.
मग तीच करायला आले ना. तुम्हाला जर नीट बोलायचं असलं असतं तर मोबाईल घेऊन आले नसते.
एक मिनिट, मोबाईल चालू चालू नसल्यावर तू माझ्यासोबत बोलती का?
हा
दोन दिवस झाले तू माझ्यासोबत बोलली का?
का बोलायचं मी तुमच्या समोर तुमच्या सोबत? तुम्ही माझ्या आईबद्दल बोलणार, जी वाटन ती मनाला येईन ती बोलणार, आणि मग मी परत तुम्हाला नीट बोलायचं ही अपेक्षा ठेवता तुम्ही माझ्याकडनं?
अगं पण अहो मी जी काय बोललो ना तुला आता सगळ्या पब्लिक समोर बोललो होतो का नाही?
हा हा हम्म.
हां, तर आता मी त्या त्याच पब्लिक समोर तुझ्या आता मनापासून माफी मागतोय की मी तुला जी बोललोय त्याच्याबद्दल मला माफ कर.
अच्छा, पब्लिक समोर तुम्हाला महान बनायचंय का आता?
महान नाही म्हणायचं, तुझ्या मनात तीच होतं.
मग तीच तेच विषय झाले.
एक मिनिट थांब जरा, तुझ्या मनात तीच गोष्ट होती.
हा होय होय, माझ्या पाया पडतं म्हणजे कसं आहे ना, मोबाईल समोर तुम्हाला दाखवून द्यायचंय ना हा की मी बघा हिजे किती ही केलं झालोय, जसं म्हणून तसं मी वागायला लागलोय, असं तुम्हाला दाखवायचंय का पब्लिक समोर?
आणि तुझ्या पाया पडतो तुझ्या अशी मला तसं काय सुद्धा दाखवायचं नाही.
तसाच विषय झालाय.
तुझी इच्छा होती की मी सगळ्यांसमोर तुझी माफी मागावी, हो तुझ्या मी पाया पडतो, तू काय असं वागू नको.
हा मी म्हंटले का तुम्हाला तसं? होय
एक टाइम तू माझ्यासोबत भांडण कर, भांडण केलेलं चालेल, पण तू काय अशी गपगप राहू नको, मला लय त्रास होतो या गोष्टीचा.
हा अहो पण मग माझ्या मनाला वाईट वाटत नाही का तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय, ती माझ्याबद्दल बोलताय तर बोलताय, तुम्हाला माहिती का मी कशी जगले, मी काय काय झालं काय नाही झालं?
रे तू तो विचार कर एक मिनिट, हो तुझ्या आई इथं नाही, त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे.
मग मग माहिती मग कशाला बोलून दाखवायचं ना?
हां कशाला एक मिनिट, तुझ्या आई इथं नाही, एक मिनिट ऐकून घेते.
ती पण तुम्ही तुम्ही व्हिडिओ चालू करून बोलता. हा हा हा
तुझ्या आई इथं नाही, तुझ्या आई इथं नाही तर मी तुझ्या आईबद्दल एवढं बोललोय तर तुला त्या गोष्टीचा राग आहे, बरोबर का?
हा हा
तर माझ्या आई माझ्या आई इथं घरात आहे, तू माझ्यासमोर माझ्या आईचा अपमान करते, माझ्या आईसोबत भांडण करते, मग त्या गोष्टी मला किती राग येणार?
हा तुम्ही जसं तुम्ही तुम्ही जी शब्द हम्म तुम्ही जसे शब्द वापरले ना तसे शब्द तर मी वापरत नाही ना की तुमच्या आईबद्दल बोलल्यानंतर तुम्हाला राग यायला.
मला त्या गोष्टी राग आलता त्याच्यामुळे मी तुला बोललो त्या गोष्टी. हां अजून काय काय भांड्या आदापटी करते, या सगळ्या गोष्टी करते, अजून काय करायला पाहिजे?
हा तुम्ही पाक किती माझ्या आईबद्दल बोलताय तुम्ही?
अजून काय करायला पाहिजे सांग ना.
हं काय करायला पाहिजे म्हणजे भांडे आदळ आपट केल्याने तुमच्या आईचा अपमान होतो?
अपमान नाही, तू काय काय बोलली ती शब्द आता बोलून दाखवा, मी बोलून दाखवा एक समोर
मग मी अपमान होत हा बोलून दाखवा. एक शब्द जर चुकीचा असेल ना तर तुम्ही बोलून दाखवता, बोलून दाखवा.
तुझी तुला पटतंय बाबा या गोष्टी सगळ्या गोष्टी.
मला पटतंय ना, मला पटतंय ना, कारण की मी मी आहे ना चुकीचं बोलत नाही.
पण मग आता मी तुझ्यासोबत भांडण करायला नाही आलो, मी तुझ्यासोबत भांडण करायला आलो नाही, मी तुझ्यासोबत भांडण करायला आलोच नाही.
मी जे मग काय करायला आले? मला बोलूच नका ना तुम्ही.
हम्म.
साधी सिंपल गोष्ट आहे.
हो तुला ज्या गोष्टी तुला तू माझ्यासोबत बोल किंवा न बोल, काय तू माझ्यासोबत बोल किंवा न बोल, माझं काम होतं तुझी माफी मागायचं, मी ते केलं, उपकार नाही केला.
तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय, तुम्ही माझी इज्जत ठेवत नाही तर माझ्या घरच्यांची काही इज्जत ठेवणार ना? हा हा उपकार केला माझ्यावर, मग ती दाखव, ती तुम्ही दाखवूनच द्यायला लागले ना मोबाईल असा ठेवायचा.
तुला जी गोष्ट वापर वाटत होती ना ती मी काय तुझ्या गोष्ट तू मोबाईल बंद असताना पण मागितली ती माफी, तू मोबाईल बंद असताना वेगळे शब्द बोलती, पण आता वेगळे शब्द बोलती.
हा मी हिची माफी मागायला लागलोय, माझं चुकलं. होय होय, मग कंटिन्यू तुम्ही मोबाईल लावून ठेवत जावा की खोटं बोलायचं बस करा.
तू मोबाईल बंद असताना एक मिनिट, मोबाईल बंद असल्यावर तू काय म्हणली?
हा काय म्हंटले?
मोबाईल बंद असताना मी तुझी माफी मागायला जाऊ काय म्हणली? सगळ्यांसमोर तुम्ही माझा अपमान केलाय तर सगळ्यांसमोर तुम्ही माझी माफी मागा.
हो
आता सगळ्यांसमोर तुझी माफी, सगळ्यांसमोर तुझी माफी,
मी असं न असं नव्हते म्हंटले, मी म्हंटले सगळ्यांसमोर माझा अपमान केला ना आता मला माफी, माझ्याकडे माफी मागायला आले का, मी असं म्हंटले होते.
आज तू शब्दाला पलटते, तू शब्दावर एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ राहा.
हा तुम्ही शब्दाला पलटताय, तुम्ही शब्दाला पलटताय.
काय म्हणजे तुला ही पण गोष्ट नको आणि ती पण गोष्ट नकोय.
हा मला
जसं हा तू म्हणली होती ना, जसं सगळ्यांसमोर मी तुझा अपमान केला तर त्या सगळ्यांसमोरच आता ही जी आपली पब्लिक आहे, आपण यांच्यासमोर सगळ्या सगळ्या गोष्टी मांडली ती आधीपासून मांडत आलो ते आत्तापर्यंत मांडतच आलोय.
हा हम्म चालतंय. हम्म हम्म चालतंय.
तर हा, ह्यांच्या सगळ्यांसमोर मी तुझा अपमान केला ना तर सगळ्यांसमोर मी तुझी माफी मागतो. काय मी ह्याच्यात काय बारका होणार नाही.
चालतंय. मी तर माफ मा- माफ करत नाही तुम्हाला.
हम्म.
तुम्ही कितीही माफी मागा किंवा काय करा, मी तर माफ करत नाही, कारण की तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय ना.
हा
मला तर बोलतायच बोलताय, प्लस माझ्या आईबद्दल बोलताय. मी त्या त्या सगळ्या गोष्टी मी सहन करू शकत नाही.
मग तू माझ्या आईबद्दल बोलती त्या टायमाला, म्हणजे मी जी गोष्ट केली तुझा मोबाईल पडला आणि तुला जी मोबाईल देत नाही ती मी बरोबरच करतोय ना, बरोबरच करतोय.
हा हम्म. काय बरोबर करताय?
आणि तू माझ्या आईची त्या टायमाला तू माझ्या आईचा अपमान केला तर माझ्या आईबद्दल तुझ्या घरच्यांना काय काय सांगत होती, मग त्या टायमाला मी कसं का बसू?
काय बरोबर कर हा हा मी अहो एक शब्द तर तुम्ही दाखवून द्या ना, नाही तर बोलून दाखवा की मी व्हिडिओ काय बघू?
हा बघ ना ती व्हिडिओ बघ, अजून पण व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओ मध्ये आहे.
तुम्हाला तुम्हाला वाटतं ना मी अपमान केलाय म्हणून, तुम्ही एक शब्द तर असा बोलून दाखवा ना की मी अपमान केल्यासारखे शब्द वापरलेत म्हणून.
हा तेव्हा पण मी तुला बोलतो तू तू फक्त माझ्या आईची माफी माग.
मी आहे ना योग्य शब्द बोलते, मी असं चुकीचं बोलत नाही.
अजून आता पण म्हणतो तू, आता पण तुला मी बोलतो तू आईची माफी माग, तर तू तिथं पण नाही मागितली.
हम्म. हा का बर? मी स्वतः आजारी, मीच सगळं, मलाच त्रास झाला, मलाच घराबाहेर काढलं आणि मीच तुमच्या लोकांची माफी मागायची, ही कुठला कायदा आहे तुमचा?
तू कसं आहे ना, माफी माग नको मागव, माफी माग किंवा न माग त्याचा काही विषय नाही, पण मी जी चूक केली आहे मी त्या गोष्टी माफी मागतोय.
मी मागत नसते. हा चला. हा होय.
हा मी गोष्ट तुझीच इच्छा होती, तुझीच इच्छा होती की मोबाईल समोर मी तुझी माफी मागायची, सगळ्यांसमोर तुझी माफी मागायची.
हम्म. ती मोबाईल समोर अं, महान बनायचा प्रयत्न करतात. चालते, माझी इच्छा ना. हो का? हा चालते, माफी मागितली ना, पण मी तुम्हाला माफ करू शकत नाही.
हम्म.
हम्म. जसं तुम्ही तुमच्या शब्दाला कायम राहता का? मोबाईल घेऊन देतो, मोबाईल घेऊन देतो, अजूनपर्यंत मोबाईल येतोय का? हा नाही नाही, अजून अजून अरे चला, अजून पण म्हणताय की मोबाईल घेऊन दिला पण असता, अजून मोबाईल येतोय आणि घेऊनच देताय तुम्ही.
मोबाईल तुला मी घेऊन दिला पण असता. तू बालाजीवरून आल्यापासून माझ्यासोबत कसं वागती?
हम्म. काय कसं वागते तुमच्यासोबत?
फक्त तू म्हणजे
किती किती चांगलं जरी वागले ना तरी तुम्हाला आहे ना ती दिसन कधीच येणार नाही. आता काय मोबाईल घेऊन देत नाही म्हणून काय जी म्हणन ती करायला तर तेवढी तर मी ही नाही झाले ना, पडलेले नाही अजून एवढी. पण जेव्हा मला घेऊ वाटेल ना तेव्हा मी घेईन मोबाईल. आता कोणाकडे भिकाऱ्यासारखं भीक मागणार नाही.
तुझं कसं आहे ना, तुला कुठल्याच गोष्टीचं म्हणजे तू कुठली गोष्ट समजून घेत नाही.
हम्म. का समजून घेऊ?
आता पण आता पण मी तुझी माफी मागतोय, आता पण मी हिची माफी मागतोय, तरी पण ती ती गोष्ट समजून घेत नाही की बाबा अं, माफी मागतोय म्हटल्यानंतर जाऊ दे.
का समजून घेऊ? हा अहो तुम्ही उपकार करत नाही ना, म्हणजे तुम्ही एखाद्याला अं, काय म्हणता, जी मनाला येईन ती म्हणणार, त्याचं मन दुखवणार, मन दुखवणार.
इच्छा हिचीच होती, हिचीच इच्छा होती की मी मी सगळ्यांसमोर तुमची माफ
आणि नंतर माझी इच्छा होती माझ्या घरच्यांबद्दल, माझ्या आईबद्दल बोलणार, माझी इच्छा होती.
ती नाही, हिची इच्छा काय होती की मी मोबाईल समोर थांब एक मिनिट थांब, हिची इच्छा काय होती की मी सगळ्यांसमोर हिची माफी मागावी, ती पण मी हिची इच्छा पूर्ण केली.
मग तुम्ही असलं खोटं खोटं बोलू नका, ठीक आहे? हा हम्म चालतंय.
पण कसं ना तिला त्यात पण ही नाही, म्हणजे आता समाधानी बरोबर आहे, तू समाधानी नाहीच आहे.
हम्म, समाधान नाही, नाहीच आहे.
इथं पण तिला काय वाटतं माहिती आहे, आता मी महान बनायला लागलोय की मी सगळ्यांसमोर माफी मागायला लागलो हिची, तर हिला त्या पण गोष्टीत म्हणजे आता पोटात दुखायला लागलं की बाबा मी
हा हा माझ्या पोटात दुखायला लागलं, तुम्हाला माहिती पडलं. म्हणजे मी माझं आहे ना कसं झालं आता सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पडायला लागल्यात. माझ्या मनात काय आहे, माझ्या पोटात दुखायला लागलं, मग उद्या मला उद्या मला काय होणार आहे ती पण सांगा.
हम्म आता तू तुझी इच्छा होती, तुझी इच्छा होती,
म्हणजे तुम्हाला कळायला लागले ना माझं सगळं.
तुझी तुझी इच्छा होती ना, तुझी इच्छा होती ना सगळ्यांसोबत माफी मागायची, मागितली आता दिना विषय सोडून.
हा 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 का विषय सोडू मी? मी सोडत नसते. तुम्हाला जेव्हा येईन तेव्हा मनाला येईन तेव्हा तुम्ही माझ्या घरच्यांना, माझ्या आईला मला बोलून दाखवता ना आणि मी सहन करत बसायचं आणि तुम्ही येता आणि म्हणता सॉरी माझ्याकडनं चुकलं, मला माफ कर.
हम्म. मग आता मी पण इथं पुढे सहन करून घेणार नाही. माझ्या आईबद्दल जर का बोलली ना तर मी सहन करणार नाही.
हं?
मग बघ, मग मग मी आहे आणि तू आहे.
मी कोणाला
मी आता पण आता पण तुझ्यासोबत नीट आता पण मी तुझ्यासोबत नीट बोलतोय, अजून पण तू नीट बोल.
चला तसल्या धमक्या मला देऊ नका, तसल्या धमक्या मला देऊ नका. कसं आहे ना, समोरचं ज्या समोरचं ज्या पद्धतीनं मला बोलन ना त्याच ह्याच्यानं मी बोलणार.
ही कसं आहे, सुधारायच्या लायकीचीच नाही. हिची माफी किती जर हा चालतंय, हा बोलणार ना, जा कर तुझं तुझी कामं कर, जी करायचं ना हा कर कामं.
हा जावा. हम्म. करतेच ना, तुम्ही तर मला करायला भाग पाडले ना, काम कर, ही कर, ती कर.
कसं नाही हिचं ही हिच्याच म्हणत होतं की मी ही सगळ्यांसमोर हिची माफी मागावी, पण अजून पण ही ही जर काय म्हणजे समाधान नाही या गोष्टीत पण.
हो
ही जाऊ द्या, आपण माफी मागायचं काम केलं, आता हिला काय करायचं ते हिचे ठरवू दे.
हा.